मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण रांगोळीपासूनच सुरुवात करूयात. आज मी ही अशी रांगोळी काढलेली आहे. माझं उंबरट्याचं लेपन झालेलं आहे, हळदीचं लेपन केलेलं आहे उंबरट्याला. आता आपण आतमध्ये जाऊ आणि पूजेची तयारी करू. आता मी पंचामृतने सर्व मूर्तींना अभिषेक करते आणि गरम पाण्याने स्नान घालते. पहिल्यांदा महालक्ष्मी मातेला श्री महालक्ष्मी माताय नमः, ओम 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 श्री महालक्ष्मी माताय नमः. आता आपण गणेशांना पंचामृतने अभिषेक करूया. श्री गणेशाय नमः, ओम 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 श्री गणेशाय नमः. आता कृष्ण भगवान. ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीकृष्णाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीकृष्णाय नमः, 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 श्रीकृष्णाय विष्णुय नमः. आता ज्योतिर्लिंग. श्री ज्योतिर्लिंगाय नमः, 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 श्री ज्योतिर्लिंगाय नमः. आता हे पाणी मी झाडांना घालते. आता बाकीची पूजा करून घेऊया. मी सर्व फोटोंनाही स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता दीप प्रज्वलन करते. दीप प्रज्वलित झाले की पुढची सर्व पूजा करते. महालक्ष्मीची पण पूजा मांडते. दीपांची पूजा करून घेत आहे.
सर्व देवतांना त्यांच्या त्यांच्या जागी स्थानापन्न करते. इकडे एकीकडे महालक्ष्मीच्या पूजेची तयारी करत आहे. चौरंग मांडलेला आहे, कलश पाण्याने भरून घेतलेला आहे. त्याच्यावर आता मी स्वस्तिक काढून घेते आहे. स्वस्तिक काढून कुंकवाची बोटं ओढून घेतलेली आहेत. तुम्हाला जर माझी पूजा आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हळदी कुंकू मी पाण्यामध्ये कलशामध्ये घालत आहे. फूल वाहत आहे, सुपारी घातलेली आहे, पैसा घातलेला आहे. आता त्यावर आंब्याचा डहाळा ठेवते आणि नारळ ठेवून पहिल्या गुरुवारपासून वापरलेले तांदूळ आता मी गोलाकार पसरवून घेते. कलश मांडत आहे. लक्ष्मीसाठी आणि गणपती बाप्पांसाठी फुलांची रास तयार केलेले आहे. त्याच्यावर गणपती स्थानापन्न झालेले आहेत. आता महालक्ष्मी माता पण विराजमान झालेल्या आहेत. आता सर्वांना टीका लावून पहिल्यांदा श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी माताय नमः, श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी माताय नमः. आता सर्व देवी देवतांची नित्यपूजा करून घेत आहे. गणपती बाप्पाला फूल वाहिलेलं आहे आणि आता कलशालाही घरी बनवलेली वेणी घातलेली आहे. महालक्ष्मीला फूल वाहिलेलं आहे. ही चाफ्याची छान फुलं वाहिलेली आहेत. गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मीला हार घातलेला आहे. फुलांची थोडी सजावट करू. फुलांची हार बनवून घातला की लक्ष्मीची मूर्ती दिसतच नाही, म्हणून मी आज हार घालणं टाळलेलं आहे. सर्व देवांना त्यांचे हार घालून घेते. सर्व देवी देवतांना फुले वाहत आहे.
दिव्यांना ही फुलं वाहिलेली आहेत. स्वामींना त्यांचं आवडतं चाफ्याचं फूल वाहिलेलं आहे. अजून काही सजावटीसाठी इथेही फुलं ठेवते आहेत. बघा, स्वामी आता मला प्रचिती देतात की माझी पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. रांगोळी मांडून घेते. अजून प्रसाद वगैरे बरंच काही ठेवायचं आहे. देवांनाही केळं नैवेद्याला ठेवलेले आहेत. आता महालक्ष्मीसाठीही फळं म्हणून केळे ठेवत आहे. आता अगरबत्ती ओवाळते. गणपती बाप्पांसाठी खोबरं आणि खडीसाखर ठेवलेले आहे. देवीसाठीही लाह्यांचा नैवेद्य आणि खडीसाखर ठेवलेले आहे. नैवेद्य त्यांना अर्पण करते. महालक्ष्मीला काही दागिने घातल्यानंतर पंचामृत बनवून देवीला अर्पण केलेलं आहे. मला कशी वाटली माझी पूजा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी लक्ष्मी व्रताची कथा, लक्ष्मी महात्म्य आणि लक्ष्मी नमनाष्टक आणि मग नंतर आरती असं सर्व काही आता वाचून घेणार आहे. ऐका ऐका हो भाविक भक्तजन हो, लक्ष्मी व्रताची कथा ही गुरुवारची कहाणी. ही ऐकून फळ काय मिळते? दुःख दारिद्र्य संकट दूर होते, लक्ष्मी देवी कृपा करीते, धन दौलत सुख प्राप्त होते, मनोकामना पूर्ण होते. माझे सर्व कथा महात्म्य आणि नमनाष्टक वाचून झालेले आहे. आता मी आरतीची तयारी करते. जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊन आता वरदे माते. मी इथे संपूर्ण आरती केलेली आहे. कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.